नमस्कार मित्रांनो, Ias Ashu या यूट्यूब चॅनलला मी आपले स्वागत करते. आज आपण मराठी या विषयातील काही महत्त्वाच्या बोलीभाषा या याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर मराठीत एकूण बावन्न बोलीभाषा आहेत, त्यापैकी काही महत्त्वाच्या बोलीभाषा आपण पाहणार आहोत. त्या च्या दृष्टीने त्या महत्त्वाच्या आहेत. तर आपण काही इथे आहेत त्या महत्त्वाच्या बोलीभाषा पाहूयात. नंबर एक, अहिराणी. अहिराणी ही खानदेश या प्रदेशात बोलली जाते. नंबर दोन, कोकणी मालवणी ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात बोलली जाते. नंबर तीन, वारली भाषा ठाणे, पालघर इथे बोलली जाते. नंबर चार, वऱ्हाडी. वऱ्हाडी भाषा ही विदर्भ विदर्भ म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार या विभागात बोलली जाते. झाडी बोलीभाषा गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली. नंबर सहा, बंजारा बोली. बोलीभाषा ही विदर्भ तसेच मराठवाड्यामध्येही बहुतेक प्रमाणात बोलली जाते. नंबर सात, हळंबी बोली चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यात बोलली जाते. नंबर आठ, संगमेश्वरी. संगमेश्वरी ही संगमेश्वर येथे बोलली जाते. नंबर नऊ, गोंडी बोली ही आदिवासी आदिवासी क्षेत्रात बोलली जाणारी भाषा आहे. ह्या मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा भाषा आणि प्रदेश दिलेले आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.